मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांचे या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण संदेश हे काव्य ऐकणार आहोत. तुझा माझा आणिक त्याचा, तुझा माझा आणिक त्याचा, रंग वेगळा गंध वेगळा, रंग वेगळा गंध वेगळा, ठेवण ही वेगळी प्रत्येकाची, निसर्गाने घडविलेली. कोणी कळी कोणी कळी बाल्यावस्थेतून तारुण्याकडे उलगडत जाणारा जडणघडणीचा सोहळा अनुभवते, तर कोणी तर कोणी बहरण्याच्या अवस्थेतून आयुष्याच्या उरल्या सुरल्या चार घटका आनंदाने जगत वृद्धापकाळाकडे वळते. शेवटी शेवटी स्पर्धा ही ज्याची त्याची स्वतःशी, फक्त आणि फक्त स्वतःशी. कवी अवी. तुम्ही सुद्धा याच प्रकारच्या कविता, कथा लिहित असाल तर तुम्ही लिहिलेलं लिखाण आम्हाला सफर पुस्तकांची at the rate Gmail dot com या ईमेल I डीवरती पाठवून द्या. तुमच्या नावानिशी ते साहित्य या चॅनलवरती पब्लिश करण्यात येईल. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. या चॅनलवरील कंटेंट जर तुम्हाला आवडलं तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.